सुस्वागतम, शुभ स्वागतम. रंगदेवता आणि सुजान नाट्य रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून श्री शिवशंकर नाट्य मंडळ पिरकोन स्वानंद सविनय सादर करीत आहे Kishor Patil लिखित दिग्दर्शित दोन अंकी आगरी बोलीतील धमाल धुमशान नाटक.
ए हाल्या मारतय ह्यलपाटा, हाल्या मारतय ह्यलपाटा. हे गिल्ल्यान गुच्छान अर धावते मोठा, ये गिल्ल्यान गुच्छान ये धावते मोठा, अर गिल्ल्यान गुच्छान धावते मोठा, हल्ल्या मारते हा हेलपाटा. अर खोट्याच्या मारी हा कपाली सोटा, हल्ल्या मारते हा हेलपाटा. ये गिल्ल्यान गुच्छान धावते मोठा, हल्ल्या मारते हा हेलपाटा, खोट्याच्या मारी हा कपाली सोटा, हल्ल्या मारते हा हेलपाटा.
गिल्ल्यान गुच्छान धावते मोठा, हल्ल्या मारते हा हेलपाटा. खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हल्ल्या मारते हा हेलपाटा.
अर गावात असं चांगलं पण येशील हे टांगल, भल्यासाठी केलं सार कोणी नाही जाणलं.
गिल्ल्यान गुच्छान धावते मोठा, हल्ल्या मारते हा हेलपाटा. खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हल्ल्या मारते हा हेलपाटा.
अहो खिसनयाचे आना पुन बाजाचा याचा थोरा, अहो खिसनयाचे आना पुन बाजाचा याचा थोरा. बायको शिकून थकली कती तरी कागद याचा कोरा. हाय!
गिल्ल्यान गुच्छान धावते मोठा, हल्ल्या मारते हा हेलपाटा. खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हल्ल्या मारते हा हेलपाटा.
अरे गावात असं चांगलं पण येशीला हे टांगल, भल्यासाठी केलं सार कोणी नाही जाणलं.
गिल्ल्यान गुच्छान धावते मोठा, हल्ल्या मारते हा हेलपाटा. खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हल्ल्या मारते हा हेलपाटा.
हे गिल्ल्यान गुच्छान धावतय मोठा, हल्ल्या मारतय हा हेलपाटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हल्ल्या मारतय हा हेलपाटा.
अहो यो राजकारण करी गावचं, मता मोजून याची बारा. अहो राजकारण करी गावचं, मता मोजून याची बारा. अहो नशीब फुटले इथं, याच्या परीस कंगाल बरा है.
गुच्यान धावते मोठा, हाल्या मारते हायलपटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हाल्या मारते हायलपटा.
अरे गाव तसं चांगलं, पण येशीला हे टांगलं, भल्यासाठी केलं सार, कोणी नाही जाणलं.
गिल्ल्यान गुच्यान धावते मोठा, हाल्या मारते हायलपटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हाल्या मारते हायलपटा.
अहो खोट्यांची ही दुनिया सारी, इथं खऱ्याला नाही थारा. अहो खोट्यांची ही दुनिया सारी, इथं खऱ्याला नाही थारा. ज्ञानी शिकून थकलं कती, शाना परीस येडा बरा है.
गुच्यान धावते मोठा, हाल्या मारते हायलपटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हाल्या मारते हायलपटा.
अरे गाव तसं चांगलं, पण येशीला हे टांगलं, भल्यासाठी केलं सार, कोणी नाही जाणलं.
गिल्ल्यान गुच्यान धावते मोठा, हाल्या मारते हायलपटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हाल्या मारते हायलपटा.
लेखक दिग्दर्शक Kishor Patil, निर्माता शेखर पाटील, सूत्रधार राजेंद्र गावंड.
काय रे मध्या, आज एकटाच दिसलास? अरे या दोस्ताची आठवण बिठवण आहे का नाही? का वहुनीशी काय झगडा बिगडा झाला? हे? काय रे, काही बोलत का नाही? बोल काहीतरी.
बोलून फायदा काय?
बोलून फायदा काय म्हणजे? अरे जीवाभावाचा मैतरास. आता मला एक सांग, आपण दोघं एकमेकाला सोडून काय जातोय काय? बघ, तू कामाधंद्याला नाही तर मी पण कामाधंद्याला नाही. तू उसाट तर मी पण उसाट. बोल काहीतरी.
बोलून फायदा काय?
अरे बोलल्याशिवाय कसा काही कळल? बोल काहीतरी.
बोलून फायदा काय?
मर मग.
अरे सध्या तू काय चाललास?
थांबून फायदा काय?
अरे असा कसा? जीवाभावाचा मैतरच माझा.
आहे की नाही?
ये, होय. भूक मारतय.
हो महिना सगळा साफ करायला तुलाच ठेवला पाहिजे. काय बोलतोय?
सध्या हाल्या आदनी ज्या ती हुलेर उठवला ना त्या बेस नाही क्या.
अरे हलू बोल, त्या जणे ववनीने ऐकलं तर ती आपला हुलेर उठवेल ना. मी बोलताय त्याने केला त्या आगे गावाने करायला पाहिजे होता.
हा या बरोबर.
अरे तो पाटील पैशाच्या जीवावर सत्ता काबीज करतय ना, निवडणुका आल्या ते नुसताच पैसा ओततय.
ना पुढची 5 वर्षा नुसता पाण्यासारखा कमवतोय.
या अगदी बरोबर बोलला.
मग काय
पण मला एक सांग, त्या सरपंचाच्या शेटची हल्ल्या हाताला फूस लावायची काही गरज होती काय?
अरे पण मी बोलतोय त्याने पुरी चोरली तर त्या पुरीन काय आपल्याला बघायला नको?
हा
तंबू काय का सुपारी आहे त्या?
या मात्र अगदी बरोबर. कधी कधी तुझं डोकं लय भारी चालतंय. त्या जाऊ दे, आपल्याला काय करायचं, बिवा खावायला भेटला बघ. दोन कोप चहा सांग.
माझ्या बाबाने या साखरेच्या गोणी टाकल्या. तू खलचे वलीचा मी वरचे वलीचा. चहा सांगू कोणला?
अरे जणे ववनीला सांग, तिला जराशी झारावर चरवले की दुधाचा मिळाल.
या बराबर बोलला.
मग
जने वौने
माझा कोंबडा कोणी मारी आला, माझा कोंबडा कोणी मारी आला.
पाहिलं आज जणे ववनी किती खुश आहे.
म्हणजे चांद पटरा मिळते. जने वौने
9 महिना मिनी पालीला, 10 महिना मिनी वारविला, न माझा कोंबडा कोणी मारी आला.
बाय जने वौने आज भारी कोण दिसत.
कोणी नेला असला तो थोडा हो, नाही तर नारळ मांडी.
म्हणजे ववने तुझा कोंबडा कोणी झाला का काय? अरे देवा,
यांना काही झाला
त्याचे चान माशी पण
भावजी खरा सांगा को, नाही तर बरी नाही बोला.
काय
म्हणजे तुझा गोमरा काय आम्ही पलवलाय
त्याच्या कोंबड्याला काय आम्ही मारलाय?
तिसा नाही भावजी, पण तुम्ही चाकरा असताव ना हलपट मारी.
मग बोलतोस काय उभे तू? आता रात्री तया तवरा मोठा प्रोग्राम झाला, तया मना पाहिलास ना मायकाव कसा फार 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 बोलत होतो तो.
ना मी पण
नाही पण पाहिलास ना किसा हार तुला घेऊन यावाचा ना तो आमच्या वाल घेतात.
हा
तिसा नाही भावजी, पण आवरा मोठा कोंबडा जेलं वाईट वाटत
मग
पण मी बोलतोय आवरा मोठा वस्तावर ठेवाचाच कणाला.
टाकलं
ठेवला होता.
मग कोणी काठीशी मारला का काय?
अरे देवा.
हालू हालू, कोंबरासाठी आवरा बारा नाही धावा, आपण शोध लावू.
आपण?
मना सांग जने, ववने, कोंबराच्या डोक्यावर लाल शिरगुरी होती, अंगावर पिसा होती, मंगारी वाकरी शेपटी होती.
हो, हो, हो.
मग नक्कीच तो कोंबरा असेल.
आवाजी, शिरगुरी, अंगावर पिसा, वाकरी शेपटी. काय बदकाला असतंय? काही पण बोलतात.
बोलन. अरे काय पण बोलन. बोलन. अरे काय पण बोलन ना, असा फटीरटींशी नाही बोलत तू. आग्या गावासमोर बोलणार हाय. यो पाटील मना पहिला सांगतय, तुला सरपंचची सीट देतय ना, रामच्यानी मना उभं राहा. सांगतय, मी गावान विकास केला. अरे गावान विकास केलास का गाव भकास केला ते? बोलता, वादावून नोकऱ्या दिल्या. अरे कोणला दिल्या? तुझ्या जायसला दिल्या, तुझ्या मेहुणसला दिल्या, तुझ्या बायकोसला दिल्या, का आम्हाला दिल्या? गोरगरिबांची बोलते सेवा केली. अरे सेवा केली का 30 वर्षा मेवा खालास नाही? अरे का ती खाशी?
काय रे सध्या, यो हल्याचा आवरा डुलतोय का रे?
त्याने जमते माता पिवायला सुरुवात केली.
काय बोलतोय?
या आगा काटर पोटान जाईल ना, तवा या चक्कीचा भाता थांबेल.
काय बोलतोय? मना वाटला वखत चव पिऊन आला.
अरे, आता उलटा आहे.
काय?
यो जवरी दारू पिईल ना, तवरा यो शांत.
असा नाही?
त्या बघ, काटर करला बघ, काटर करला बघ. गांडीच्या तुकाला जिबल्या टाकतंय.
ए जना!
काय हो?
आधी गलास आण म्हणा. हे, गलास फेकून मारला.
मग काय झाला?
नाही, चपटला असता मग.
आंबा.
काय रे सध्या यो आवरा ढेकोर का देते रे?
पिल्लव त्याला असंच बैलासारखं ढेकर द्यावं लागतं.
खाली चक्की बंद. काय हो, काय काय बोललो होतो?
काय बोललो?
बोलतो दारूचे थेंबाला तोंड नाही लावायचं म्हणून, मग आता काय पिऊन आला?
काल बोललो होतो ना, मग आजची तारीख किती? अगं काल का काल त्या पाटलाने मला सांगला होता तुला सरपंचची शीट देत. अगं शीटाचा सोर त्यांनी मला स्टेजवर तरी शीटाला बोलवलं काय न तो सध्या मायकावर त्याच्या असला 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 कसला तो सध्या.
हो,
त्या पाटलाचा बर्थडेचा केक कापला म्हणा त्या कॉमचन घेऊन सांगतय का पाटील तुला यंदा सरपंचाची शीट देणार आहे.
काय बोल,
पहिलं मी तया फटांगाच्या मालीच्या माली वाजवल्या या
काय काय झालं?
एक भोंबा निघला.
औरा फटांगर तुम्ही का वाजवलं?
पाटलांनी धरलं होतं. पण मी माघारी पुरं नाही बघलो. फुलं आता खर्चाला घाबराचा नाही. आता मी माघारी पुरं नाही बघलो. त्या बड्याला जवरी लोकां जमली होती तवऱ्या लोकांनी बघ लाडू वलतय मग पाप करत झालाय ना.
या काय करता? औरा तांदूळ
अगं बुंदीचं लाडू वाटलं बुंदीचं.
नुसता नाव समाजला तर औरा खर्च केला.
ते लाडू पाटलांनी आणलं होतं.
मग तुम्ही
मी डारके होतो पण त्या सध्याला माझ्या हाताने भेटू दे नाही त्याला पिल्या संग्रहाचा बुरगुंडला त्या नावाचं
सावकाश सावकाश.
हल्या भावातून नाही.
मी काय बोलतोय, आपण दारू आपल्याला जागव नीट उभा राहता नाही न चाललो निवडणुकीला उभं राहावाला.
काय बोलतो?
अहो ती आपल्या सामान्याची कामा नाही.
सामान्यांची कामं नाही. अगं देशान ज्याने इतिहास घडवला ते अण्णा हजारे सामान्यच होत, पण आज ते देशाचं सामान्य माणूस. अगं आज त्यांनी समदे पक्षांची झोप उडवली. हसाया
अरे वा, पक्षावरशी आठवला.
काय त्या
काल आपला कोणीतरी कोंबडा फलवला.
पैशावशी तिला तिचा कोंबडा
काय आलं का?
हे बघ यांशी कंचा आहे दोन्ही सुट्टी आहे.
अरे काय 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 बोलतोस काय तू आल्या तर?
काय
काय रे
अरे याला दारूचा वास आलेला दिसतोय.
दारूचा नाही, त्याला माझा वास आलाय धर.
हा काय गलत हाय?
अगं गलास ठेव तुझं, याचं मी तुकडं करते साला बड्डेला. थांब, याला मी आता सोडतो.
सध्या आपण आणखी निष्ठूय
ओमने, आता तूच आमची ओमने. थांबवू का पलू?
थांबा, मी खाई ना.
म्हणून पलतू.
काही नाही, काही नाही सांगितलं ना.
काय नाही.
हल्ली आता तांब्याची मस्ती नको, तांब्याला धार किती असतोय.
अरे हाल्या तर तांब्याची मस्ती नको, त्याला धार कधी असत ना. माझं ऐकून तर घे मग.
अजून ऐकून घेऊ, अजून त्या आयला बड्डेला ऐकला त्या कमी ऐकलं बोलला तर तो पाटील बोलतो तुला सरपंचाची शीट देते, दाखवली ना त्याची शीट.
खरा होता त्याच चांगला.
काय खरा होता?
आता आयत त्याची नियत फिरली, त्याला मी काय करू?
आले आता तू शांत हो. मी काय सांगतोय, तुला निवडणूक लढवायची आहे ना, तुला तुझी सीट निवडून आणायची आहे ना.
हो, त्याच्या आईला मग निवडणुकीला का हरासाठी उभं राहता?
अरे तसा तुला पाटलाला पारायचं आहे ना.
मग याच्या मारू काय रे गुणगुणा करू याचा? अरे मग पाटील पडल्याशिवाय मी कसा निवडून येईन?
अरे मी काय सांगतोय, तुला त्यांनी सीट दिली नाही म्हणून काय झाला, आपण अपक्ष उभा राहावाचा.
तू पण
अरे मी तुझ्या वाटणीचा बोलतो.
असा होईल
मग हा काय झाला? माझ्या बोलताय त्या बरोबर आहे.
असं
मग आपण त्या पाटलाला इंगा दाखवायचा म्हणजे दाखवायचा. तू फक्त हो बोल.
याच्या बहिणा तू वरचे वलीस ना तो माझ्या वार्डन पुन्हा तुमचा मनात उपयोग होणार आहे रे.
बघ तुझ्यासाठी आम्ही बघ आगे गावात प्रचार करू, दारोदारे बघ भीक मागू.
नेहमी मागताव तसं.
अरे बाबा मातांची भीक मागू मागता झाला मग का?
काही नको, मामा येईल ना शेत कापी तौराशी काय काम नाही. राजकारणा करून कोणता भला गे.
जे आता घरांचीच तुला विरोध असलं हो, तू दिल्लीचा इतिहास घडवशील कसा?
हा काय गलत हाय?
अरे हिला जाणं हाक मारली की मी त्या गाला दाखवतो. आता कळलं तुम्हाला मी बेवडा का झालो? सध्या माझ्या अकरा या पण त्या कामाने पटा तुम्ही तिचे नांदी लागू नका.
आम्ही कला लागते काय करू?
तिला राजकारणाचा काही कळतंय?
काय करतोय?
अरे आज सरपंच झालो का उद्या सभापती, परवा जिल्हाध्यक्ष, का चाललो आमदार
बस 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 बस, आमदार खासदार दिल्लीला बसायला कधी आहे?
दिल्लीला तुझ्या बापासनी ठेवले जागा.
कोण जाणार? एक ना एक दिवशी दिल्लीला जाणार.
एसटीला का आगारीला?
बंगल्यावर नवऱ्याचा किती कौतुक आहे.
ऐकलं ऐकलं.
दिल्लीला जाणार तर बोलतो एसटीला का आगगाडीला? कलल एसटीला जाते का आगगाडीला जाते त्या कलल. हे पण आधी मला सांगा, मी निवडणुकीला उभा राहिलो तर परत
काय त्या
डेफिनेट
आयला याला
पाटील पडेल असा त्याला
समजा मी निवडणुकीला उभा राहिलो तर तुम्ही मला मदत करशाल
डेफिनेट.
अरे मदत करशाल म्हणून काय सांगतात? त्या पाटलाने 30 वर्षा सरपंच पद भोगलाय, पण स्वतःशिवाय गावाचा विकास केलाय?
नाही?
समध्या खोट्या योजना टाकून निध्याचे निध्या खिसन भरल्या.
आता कसा बोलला?
मग
मी काय बोलतोय हाल्यात, तू निवडून आलास तर काय करशील?
हा बोल. घराशी हेलकोट काठी उभी करेन बाबा.
यो घराची हेलपट काट्या उभ्या करेल, यो दिल्लीला काय झेंडा लावणार आहे?
अरे मना एक सांग, गावासाठी काय करशील का नाही?
अरे आजपर्यंत निवडून येणाऱ्यांनी कधी गावासाठी केलाय कमी कमी? यो सांगतोय बोलता निवडून आला व काही करशील. अरे मी फक्त एकटा निवडून येऊन काय घंटा वाजवणार आहे?
अरे आली आज मी काय बोलतोय, तू सरपंच झालास तर काय करशील?
काय असा बोल.
मग
अरे मी सरपंच झालो तर पोरांना शाला बांधली,
वा वा वा.
मग काय करशील?
मग बाववाल्यांना घरा बांधली.
गाववाल्यांसाठी खरा
मग अगं या भाववाल्यांना एकत्र एके जागी भाव इकाला शेड बांधील.
काय सांगता?
मग अरे आपल्या गावांचे समजे रहिवाशांना भाजी बाव हलत वडा पाव.
हा बे, गाव कसा एकला भाऊ एके जागी असलो सोक्ष मोक्ष
है की नाही पटला?
मग ठरला, ववनी बोलली म्हणजे ठरला.
अरे रानच्या हलू ठरव, माझ्या कानाचं पडदं फाटशील.
या बापून आले आता आपण उभा राहावाचा म्हणजे राहावाचा का मध्ये मग
तुम्ही पाटलाच्या उद्या अपक्ष उभा राहून निवडून यावाचा काही जाणार.
त्यांना हरे
अहो अहो, तांब्याची मस्ती नको, तांब्याला धार करते.
तिच्या आईला तांब्याला आवरी धर असते या मना माहीतच नव्हतं. ठेवला पाहिजे.
अवजी मस्ती करता म्हणून मस्तीन सांगतो, या राजकारणाची काय मस्ती करू नको.
काय त्या
तू कोणाला टेन्शन घेत? आम्ही दोघं असताना हे बघ, याच्यासाठी आम्ही अख्खा गाव टिरिंग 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 कापसासारखा फिरून काढू, हाल्या हाताला निवडून आणू.
या काय
पाहुणे तो कानाला टेन्शन घेतोय. आम्ही असताना या हल्ल्याच्या केसाला
या बघ, कोणी धक्का लावला ना, या बघ.
कसला गजनी आहे?
तू काही काळजी करू नको, आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.
अरे तुम्हीच काय, त्या पाटलाला धडा शिकवायचा असेल तर मी पण तुमच्या पाठीशी उभा आहे.
बायला आंधळा मागताय एक डोला, पण देऊन येतय दोन डोला. देव देतय दोन डोला.
अरे तो पाटील निवडणुका आल्यावर पैसं पैसं वततय ना निवडून येतय, पण मी म्हणतोय या जनतेला कसा काय कळत नाही?
आता तुम्ही
आज 30 वर्ष सत्तेवर आहे, पण गावाचा विकास आहे? शेजारच्या गावात बघा काय चाललंय त्या. पण हाल्यादा जर निवडून आलास तर सरपंच पद तुला देऊ, तू उभा राहायचा पाटलाच्या विरुद्ध, मग सरपंच पद तुला.
हे बघ, चांगली संधी आहे. मोळा मैदान लागणार.
अजून सरपंच व्हायला टाइम आहे. साहेब, अमरावती एकटाच होता, पण आता गावचा अध्यक्ष पण तुझ्या साथीला.
या येलास ह्यलपाटा बनणार हाल्या, उद्याचा सरपंच झालाच म्हणून समजा.
अहो पडली ठिणगी पेटला वणवा, हिरे उतरला गडी खरा. अहो पडली ठिणगी पेटला वणवा, हिरे उतरला गडी खरा. अहो जीवाची मुंबई केली, खेळ बघा यो पुढचा सारा. हे!
धावते मोठा, हाल्या मारतय ह्यलपाटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हाल्या मारतय ह्यलपाटा.
अरे गाव तसं चांगलं, पण येशीला हे टांगलं, भल्यासाठी केलं सारं, कोणी नाही जाणलं.
गिल्यान गुच्यान धावते मोठा, हाल्या मारतय ह्यलपाटा, खोट्याच्या मारी हा कपाळी सोटा, हाल्या मारतय ह्यलपाटा.